27 जुलै रोजी पुणे पोलिसांनी एका पार्टीवरती कारवाई केली होती. मात्र या कारवाईमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई pranjal khewalkar यांचं नाव पुढे आलं आणि ह्या सगळ्या प्रकरणाला एक वेगळाच उजाळा मिळाला. एकीकडे खडसे आणि महाजनचा वाद राज्यभर रंगला होता, तर दुसरीकडे pranjal khewalkar याचे हे प्रकरण बाहेर आल्यानंतर कुठेतरी एकनाथ खडसे यांची अडचणीत वाढ झाली. मात्र आज pranjal khewalkar याला जामीन मंजूर झालेला आहे. या सगळ्या दरम्यानचा युक्तिवाद आपण या माध्यमातून ऐकलेला आहे, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. पण आजच्या ग्राउंड्सवर काय युक्तिवाद झाला आणि कुठल्या बेसिसवरती जामीन झाला हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत दोन वकील आहेत. पुष्करजी, पहिले तुमच्याकडे येतो. काय ग्राउंड्स पाहिले तुम्ही या सगळ्या जामिनावरती? कारण सातत्याने आर्ग्यू करताना ते ड्रग्स जे सिगरेटच्या बॉक्समध्ये सापडले होते ते 2.7 मिली का 8 मिली होते, म्हणजे ते प्रूफ करण्यासारखे की ही ड्रग्स पार्टी होती किंवा काय, याबद्दल तुम्ही काय सगळे?
आमचा पहिला मुद्दा कोर्टामध्ये असा होता की चार्जशीट दाखल झालेला आहे आणि दुसरा मुद्दा असा होता की जी काय क्वांटिटी सापडलेली आहे ते इंटरमिजिएट क्वांटिटी आहे, त्यामुळे सेक्शन 737 जे NDPS act आहे त्याचा बार येत नाही. तिसरा मुद्दा आमचा असा होता की आम्ही जे काय कॉन्ट्राबँड सापडलेलं आहे ते आमच्याकडनं सीज झालेलं नाही, आमच्याकडे सापडलेलं नाही आहे आणि आम्ही त्याचं सेवन केलेलं नाही आहे. या मुद्द्यांवर आम्ही आज आर्ग्यू केलं.
बरं, पण जो व्हिडिओ पाहिला त्यामध्ये तर बॉक्समधनं तो ड्रग्ज बाहेर येतोय.
नाही, असं आहे की आमच्याकडनं आमचं म्हणणं तेच आहे की वैयक्तिक pranjal khewalkar यांच्याकडनं कुठल्याही प्रकारे ड्रग्ज सीज झालेलं नाही आहे. आमचं डे वनलाही तेच आर्ग्युमेंट होतं की कोण असेल, कोण घेऊन याची काय आम्हाला माहिती नाही आहे. आमच्याकडं नव्हतं, आम्ही आणलेलं नव्हतं आणि आमच्याकडनं काही सीज झालेलं नाही आहे.
काय आज युक्तिवाद झाला ग्राउंडवरती?
नाही, आत्ता तो त्याच ग्राउंडवर आम्ही बेलची आज मांडणी केलेली आहे आणि आत्ता असं आम्हाला कळलं की बेल अलाउड झालेला आहे, तसं ऑनलाईन आलेलं आहे कोर्टाच्या साईटवर, तसं बेल ग्रांटेड म्हणून ऑनलाईन आले. काय ऑर्डर पास झाली ते अजून आम्हाला माहीत नाही. बाकी
पुणे पोलिसांनी जी कारवाई केली याबद्दल तुम्ही सातत्याने त्याच्याबद्दल युक्तिवाद केलाच होता की हा सगळा बनाव होता, रचला गेला होता, याबद्दल काय वाटतं?
नाही, हा सगळे युक्तिवादाचे मुद्दे होते, पण जामीन अर्जाचा हुकूम नेमका काय झाला आहे याची स्पष्टोक्ती उद्या येईल किंवा कालांतराने येईल. आज फक्त जामीन अर्ज मंजूर झाला आहे आणि त्याची वैधानिकता ऑथेंटिक साईटवर आम्हाला प्राप्त झालेली आहे, पण नेमके मुद्दे कुठले न्यायालयाने घेतले, कसे घेतले हे परत आल्यावर सांगणं संयुक्तिक ठरेल असं वाटतं.
मेडिकल रिपोर्ट्स आलेत का तुमच्याकडे?
नाही, अजून आमच्याकडे दोषारोप पत्र आले एवढंच आहे, पण ते अजून आम्हाला प्राप्त व्हायचं आहे आणि ते प्राप्त झाल्यावरतीच आम्हाला त्याच्यावरती प्रतिक्रिया देता येतील.
एकूणच जर आपण पाहिलं गेलं तर ह्या प्रकरणाला एक वेगळाच दर्जा मिळाला होता. सगळीकडे हा विषय चर्चेला आला होता. pranjal khewalkar याला अटक केल्यानंतर रोहिणी खडसे जे प्रांजल खेवलकरचे पती आहेत त्यांच्यावरती अनेक जणांनी टीका केली होती. मात्र आज pranjal khewalkar याला जामीन मंजूर झालेला आहे. त्यामुळे ही कारवाई पोलिसांनी जी कारवाई केली होती ती कोणत्या बेसिसवर केली होती, कोणत्या इन्फॉर्मेशनवरती केली होती, हा मोठा प्रश्न या जामिनानंतर उपस्थित होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. पुण्याहून मी आदित्य पवार, Mumbai Tak.